अकोट तालुक्यातील धनोरी गावात घनकचरा व्यवस्थापन प्रकल्प निष्क्रिय झाल्याने लाखो रुपयांचा निधी वाया गेला आहे. प्रकल्प बंद पडल्याने गावभर कचरा पसरत असून नागरिकांचे आरोग्य धोक्यात असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. अकोट तालुक्यातील धनोरी ग्रामपंचायती अंतर्गत उभारलेला घनकचरा व्यवस्थापन प्रकल्प सध्या पूर्णतः बंद असून शासनाचा लाखो रुपयांचा निधी वाया गेला आहे. गावातील स्वच्छता राखण्यासाठी आणि कचऱ्याच्या योग्य पुनर्वापरासाठी हा प्रकल्प उभारण्यात आला होता. मात्र स्थानिक प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे हा प्रकल्प उद्घाटनानंतर काही काळच सुरू राहिला आणि आता पूर्णपणे बंद आहे. या प्रकल्पासाठी शासनाने लाखो रुपये खर्च करून कचरा संकलन केंद्र, खत निर्मिती युनिट आणि वर्गीकरणासाठी विशेष सुविधा निर्माण केल्या होत्या. मात्र या सुविधांचा उपयोग न केल्याने गावभर कचरा साचू लागला आहे. मुख्य रस्ते, चौक आणि सार्वजनिक ठिकाणी मोठ्या प्रमाणावर कचरा टाकला जात आहे. त्यामुळे मच्छर व रोगजंतू वाढून साथीच्या रोगांचा धोका निर्माण झाला आहे. ग्रामस्थांनी प्रशासनाला कधीही योग्य उपाययोजना न केल्याचा आरोप केला आहे. अनेक वेळा तक्रारी करूनही यावर कोणतीही ठोस पावले उचलली जात नाहीत. काही दिवसांपूर्वी ग्रामपंचायतीने हा प्रकल्प पुन्हा सुरू करण्याचे आश्वासन दिले होते, मात्र प्रत्यक्षात कोणतीही हालचाल दिसत नाही. जर हा प्रकल्प कार्यान्वित झाला असता तर गाव अधिक स्वच्छ राहिले असते. शासनाने तातडीने लक्ष घालून हा प्रकल्प पुन्हा सुरू करावा आणि नागरिकांना स्वच्छतेच्या मूलभूत सुविधांचा लाभ मिळावा, अशी मागणी ग्रामस्थांकडून होत आहे.